नमस्कार सर्व शेतकरी बांधवांसाठी. आज आपण गावरान बाजरीच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आम्ही शेतकरी, नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर आहे 9850220898 आणि यूट्यूब चॅनलचं नाव आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती. या नावानं यूट्यूब चॅनल आपण सर्च केला तर आपल्याला आम्ही केलेले शेतीमधले नवीन नवीन प्रयोग किंवा जीवामृत किंवा इतर ज्या निविष्ठा असतील, गोकुपामृत किंवा आपण तयार केलेलं S3 culture, या सगळ्यांची माहिती त्याच्यावरती भेटेल. आत्ता हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की गावरानी बाजरीचं बीज फार दिवसानंतर उपलब्ध झालेलं आहे आणि आता बाजरी साधारण फुलवऱ्यामध्ये काही दाणे भरायला लागलेले आहेत. आता या ठिकाणी पाहता येईल की या ठिकाणी तर दाणे काही सुरुवातीला आलेले पाखरांनी खाल्लेले आहेत. तदनंतर आत्ताच्या कणसांना चांगल्या प्रकारे धान्य आहे आणि चांगली कणसं पडलेत मोठमोठी, त्यामुळं काही अडचण नाही आहे. बीज भरपूर प्रमाणामध्ये तयार होईल. ह्या बाजूला पाहता येईल की 15 दिवस लेट आहे इकडची बाजरी. उंची पण चांगली वाढते गावरानी बाजरीची, पाहता येईल इकडं. आता इथपर्यंत 15 दिवस आधीची बाजरी आहे आणि समोरच्या बाजूला 15 दिवस उशिराची बाजरी. हिला तशी कणसं यायला लागलेत, फुलावर आलेलं नाही अजून. तर सांगायचा उद्देश असा की बऱ्याच ठिकाणी गावरानी बाजरीचं बीज काय होतं आहे, व्यवस्थित भेटत नाही किंवा भेटलं तरी ते बीज चांगल्या प्रकारे येत नाही. परंतु हे आता आमचं सेकंड टर्मचं बीज आहे. पहिल्यांदा बाजरी केली, त्याच्यामधून बीज सिलेक्ट केलं आणि नंतर आता परत ही बाजरी केलेली आहे. पाहता येईल आपल्याला आता चांगल्या प्रकारे हे बीज आलेलं आहे. गावरानी बाजरीचं फार महत्त्व असतं, मिलेट्समध्ये ही गणली जाते, परंतु बीज नसल्यामुळं अडचण होते शेतकऱ्यांची. पाहता येईल आता खालपर्यंत अशा प्रकारे बाजरी आहे. साधारणतः 1 ते 1.5 महिन्यामध्ये बाजरी आपली हाताला येईल, पाहता येईल. परंतु काय होतं, या ठिकाणी जवळपास कोणी बाजरी करत नाही. बाजरी केले कोणी नसल्यामुळं पाखरं फारच त्रास देतात आणि ब्यापुरतीसुद्धा कणसं ठेवत नाही आहेत. आता बघा या ठिकाणी बाजरीला दाणे आलेले आहेत या कणसांना, हे फुलोऱ्यामध्ये पाहता येईल त्याला. आणि कुसं आहेत छोटी छोटी, आपल्याला कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत का माहीत नाही आहे. या ठिकाणी ना ब्लॅक ब्लॅक कुसं आहेत की जे गावरानी धान्याचं ओळख पटवण्याचं एक महत्त्वाचं खूण आहे. अजून कणसांना आपण पाहू शकतो. आता याला अजून दाणे नाही आलेले, परंतु त्याची कुसं आपल्याला स्पष्ट दिसतील. या कडेने बघा इथं आहेत. बघा आता स्पर्श नाही होत कणसाला, तरी पण ती कुसं आपल्याला जाणवत आहेत. इकडच्या बाजूनी पण आहे ना. अशा प्रकारे गावरानी बाजरी आपली उत्तम प्रकारे आलेली आहे. तर आता पक्षी तर याला ठेवतच नाही आहेत, पक्षी भरपूर प्रमाणात येतात, कणसाच्या कणस आणि थवेच्या थवे येतात. तर त्या पक्ष्यांचा पासून संरक्षण करण्यासाठी आपण एक जुगाड तयार केलेलं आहे, ते पण चालले दाखवून देतो तुम्हाला. या ठिकाणी बघा आपलं आपण स्प्रे करत असतो तो पंप आहे आणि हा आपला घरचा रेडिओ आहे. या रेडिओला ह्या एका पंपाचा सप्लाय दिलेला आहे याच्यामार्फत. आणि हे जेव्हा आपण चालू करू त्यावेळेस रेडिओ चालू होतो आणि रेडिओ चालू झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये साऊंड जोडलेले आहेत 2-3, पाहता येतील. समोरच्या बाजूला जाऊन दाखवूया. आणि हे पाणी देण्याचं जुगाड पण केलं आहे बघा. आता एक तुम्हाला दाखवून देतो की कशा प्रकारे शेतकरी आपली सोय करू शकतो. काय झालं, हे क्षेत्र याच्यामध्ये जास्त दिवस काही केलेलं नव्हतं आणि पाणी बघा या बाजूनी येतं. आता हा रस्ता आहे इथं या ठिकाणी आणि इकडनं पाणी येतं आहे. समोर बॅरल आहेत जीवामृताचे, गोकुपामृतचे, या ठिकाणी आपल्याला दाखवतो. भरपूर लांब आहे ते, 300 फूट दूर आहे. आणि तिकडनं कॅनल पाटाने पाणी येतं आहे समोर. इकडे आल्यानंतर या ठिकाणी रस्ता आहे, रस्त्याच्या खालनं पाईप एक काढलेला आहे, त्या पाईपामधनं पाणी रस्ता पास करतंय, बघता येईल. इकडनं असा पाईप गाडून घेतलाय, इथं पाणी ते निघतंय आणि इथून तिथपर्यंत जायला, समोरपर्यंत जायला इकडे लवण आहे या ठिकाणी आणि समोर चढ आहे. तर इथंच पाईप गाडलाय, त्याच्यामध्ये सायफन टाईप केलंय आणि समोरच्या बाजूला पाणी घेतलंय. आता हे पक्ष्यांसाठी एक जुगाड केलेलं तुम्हाला दाखवतो. हे तर आपण आता पाहिलं या ठिकाणी बॅटरीचा पंप त्या ठिकाणी आपण स्प्रे करत असतो आणि समोरच्या बाजूला आपण असे 4-5 साऊंड जोडलेत की साऊंडमध्ये एक एक मिनिटानंतर आपण आवाज रेकॉर्ड होईल असं केलं आहे. बघा आता आवाज येतोय तुम्हाला इथं साऊंडचा, या ठिकाणी साऊंड लावला आहे.
समोरच्या बाजूला पण दाखवून देतो. या ठिकाणी पण चांगली बाजरी आहे. तरी पण पक्षी आता यायला सुरुवात झाली आहे, कारण 4 वाजून गेलेत. बघा, आता या ठिकाणी साऊंड आहे, आपल्याला साऊंडचा आवाज लक्षात येईल कशा प्रकारे केलेलं आहे जुगाड ते. बघा, आता आवाज सुरू झाला. या ठिकाणी बुजगावनं जोडले आणि त्या ठिकाणी साऊंड जोडला आहे. धन्यवाद, आभारी आहोत.